रोह्यात भारतीय जनता पक्षाचा बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर संमेलन पार पडले. यावेळी मंत्री आदिती तटकरे तसेच माजी आमदार रवी शेठ पाटील आदी नेते उपस्थित होते. देवरुख येथे मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून सुरेश बने मित्रमंडळ आणि प्रशांत यादव चेअरमन असलेल्या वाशिष्ठी डेअरी चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने साडवली देवरुखमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. कोकणातील प्रसिद्ध आणि चाकरमान्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या असलेल्या शिमगोत्सवावर गोमू या गीताला रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. कणकवली तालुक्यातील शिडवणे येथील प्रणय शेट्टे हे या गीताचे गीतकार आणि संगीतकार आहेत. रोहा पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल बाराशे लिटर गावठी दारू आणि हातभट्टीचे साहित्य नष्ट केले. निवी गावच्या हद्दीतील जंगलात पोलिसांनी ही कारवाई केली. रायगड लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांनी नांदगावचे प्रसिद्ध जागृत देवस्थान सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन विजयासाठी साकडे घातले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.